भिशीच्या पैशांचा वाद, तरुणाचा खून, बाबानगर येथे हाणामारी, जखमी झालेल्या व्यक्तीचा मृत्यू, आझाद नगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती. धुळे शहरातील आझाद नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या ऐंशी फुटी रोड परिसरातील बाबा नगर येथे भिशीच्या पैशांच्या वरून दोन महिलांमध्ये वाद झाला होता आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या हाणामारीत अझरुद्दीन शेख यास लाकडी दांडक्याने जबर मारहाण करण्यात आली होती. या इसमाचा उपचारादरम्यान मुंबई येथे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. परिसरातील नागरिकांच्या मध्यस्थीनंतर वाद सोडवण्यात आला, परंतु या वादामध्ये जखमी झालेला अझरुद्दीन यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास उपचारासाठी मुंबई येथे दाखल करण्यात आले होते. परंतु मुंबई येथे उपचारादरम्यान अझरुद्दीनचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अझरुद्दीनच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांच्या फिर्यादीवरून आझाद नगर पोलीस ठाण्यात तीनशे दोन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपींचा शोध आझाद नगर पोलिसांतर्फे घेण्यात येत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक बावीस डिसेंबर रोजी धुळे शहरातील आझादनगर पोस्ट हद्दीतील बाबानगर भागामध्ये इसम नामे अझरुद्दीन रफिउद्दीन शेख आणि इसम पप्पू अन्सारी लकडेवाले या दोघांच्या कुटुंबांमध्ये भिशीच्या पैशावरून वाद झाला होता. त्यावेळी त्यांच्यात मारामारी झाली होती. सदर मारामारीमध्ये इसम नामे अझरुद्दीन शेख याच्या डोक्याला दुखापत झाली होती. त्याला औषधोपचार कामी मुंबईला के एम हॉस्पिटल येथे नेण्यात आलं होतं. तिथे तो मयत झालेला आहे. मयताच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून आझादनगर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा तपास चालू.